श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामी महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना. नमस्कार मित्रांनो, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. माहीत नाही स्वामी कशी परीक्षा घेतात. त्यांची परीक्षा एवढी कठीण तर असतेच, पण ते हरूनही देत नाही. परीक्षा घेत असताना ते आपला संयम आणि विश्वास पाहत असतात. मी म्हणतात, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्यांच्या दारात उभी असलेली सू हे त्यांना रडताना बघूनच बाहेरून पळून जाते. पण जो व्यक्ती स्वामींचे इच्छेसुख मानून आनंदाने राहतो त्याला स्वामी कसलीही कमी पडू देत नाही. त्याला ती नेहमी आनंदी असून आनंदी ठेवत असतात. स्वामी म्हणतात, निस्वार्थ भक्ती कर, सेवा कर, इतरांची मदत कर, मग तुला मी कसलीही कमी पडू देणार नाही. तुझ्या मनासारखे घडत नाही म्हणून तू चिंता करू नकोस. कधीकधी तुझे निर्णय चुकतात, पण माझी नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. नियत साफ असेल तर कर्म चांगले असतील तर मी नक्कीच तुला आशीर्वाद प्रदान करेन. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. सुखासाठी धडपड करत आहेस, त्यासाठी सुखासाठी तू आजचा दिवस दुःखात घालवत आहेस, दुःखी आहेस, तुझ्या मनासारखे का होत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कालच्या गोष्टीची दुःख नसणे, आजचा दिवस आनंदाने आणि स्वतःच्या मर्जीने जगणे, काय होईल या गोष्टीची चिंता न करणे म्हणजे सुख होईल. तू कसलीही काळजी करू नकोस, तुझी काळजी मला दे. तू फक्त प्रयत्न आणि तुझे पूर्ण कर्म करून ते मला. तुमचा वेळ हा खूप महत्त्वाचा आहे.
तो स्वतःला घडवण्यात खर्च करा. इतरांची गुणदोष पाहण्यात वेळ घालवू नका. स्वतःला घडवण्यात व्यस्त राहा, म्हणजे दुसऱ्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. जेव्हा आयुष्यात तुला हसवेल तेव्हा समजून जा की तुझ्या चांगली कर्माची फळं आहेत. आणि आयुष्य तुला रडवेल तेव्हा समज की आता चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. नाव ठेवलं खूप सोपं असतं आणि नाव कमावणे खूप अवघड आहे. घरातून बाहेर पडताना हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे. पण घरात येताना एक कोमल हृदय घेऊन ये, कारण तेथे तुझे कुटुंब आहे. खिशाने श्रीमंत नसला तरी चालेल, पण मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिराला कळस हा सोन्याचा असला तरी लोक नतमस्तक दगडाच्या मूर्तीलाच होतात. असा उदास होऊन निष्क्रिय बसू नको. कर्माचे महत्त्व तुला तेव्हा समजेल जेव्हा तू पृथ्वीवरती नर्क पाहशील. नर्क पाहायचे असेल तर बेरोजगार होऊन बघ. ना मान मिळत ना सन्मान, ना इजात ना इज्जत. म्हणूनच सर्वप्रथम तुझ्या कर्माला प्राधान्य दे. अशक्य असं काहीच नाही. तुझ्यातल्या शक्तीला ओळख, तू काहीही प्राप्त करू शकतोस, कारण तुझ्यामध्ये ती शक्ती आहे आणि मी तुझ्यासोबत आहे. उभा राहा आणि लढ, बघ समोर यश तुझी वाट पाहत आहे. जर तुम्ही बरोबर आहात तर काहीही सिद्ध करत बसून वेळ घालवू नका. तुमचे कर्म चालू ठेवा, मन शांत ठेवा. वेळ नक्कीच तुमची साथ देईल. विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने सोन कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी संकटापासून वाचेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा.
वाईट वेळी वाईट प्रसंग टाकून दिल्यानंतर खरा आयुष्याची सुरुवात त्या वेळेत करते. तोच खरा योद्धा असतो. आणि माझा विश्वास ठेवा, तुम्ही योद्धा आहात. तुमच्या खूप ब बळ सामर्थ्य स्वतःला कमी लेखू नका. जर इतर करू शकता तर तुम्ही नक्कीच करू शकता. ती फक्त कष्टानेच काढता येते. कष्ट करण्याची तयारी असेल तर होईल, तयार आहे असे टाईप करा. सुखी जीवनासाठी फक्त सुंदर घर असणे महत्त्वाचे नाही, तर घरातील वातावरण सुंदर असणे जास्त महत्त्वाचे आहे. घरात एकमेकांशी प्रेमाने राहणे हे जास्त महत्त्वाचे आहे. मन सुंदर घराला घरपण येते आणि आयुष्य आनंदी होते. आणि हृदयासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न केले पाहिजे. घरात होणारे वाद टाळले पाहिजे. एकमेकांशी प्रेमाने राहत सेवा केली पाहिजे. जिथे प्रेम आहे तिथे मी आहे. जिवंत आहात तोपर्यंत नात्यांना वेळ द्या, त्यांचे महत्त्व समजून घ्या. एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. ताजमहल जगाने पाहिले, पण ते ते मुमताजच्या पाहिले नाही. आपली परिस्थिती आपण बदलावी लागते. त्यामुळे लोक काय म्हणतील ह्या गोष्टीचा विचार आपण करायचा नाही. समजूतदारपणा आणि शांतता हे आयुष्यात नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असते. आणि जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेल्या अनुभवावरून काही शिकलात नाही आणि स्वतःमध्ये बदल केले नाही तर असे अनुभव आयुष्यात येतच राहतील. स्वतःमध्ये परिवर्तन करा, म्हणजेच आयुष्यात परिवर्तन होईल. चेहऱ्यावर सुंदर हस्ती आहे आणि कुणाला न दुखवता जगणे अपेक्षा सुंदर यापेक्षा सुंदर दुसरे कुठलेही कर्म नाही. आणि ज्याला हे समजते त्याला दुसरे कुठले पुण्य करण्याची गरज नाही. ते शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. आशा करते असेल ते तुमच्या जीवनात परिवर्तन घडवून आणून शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगली इच्छा मनोकामना पूर्ण करा हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.